त्या जय श्रीराम जय गोमाता काल अठ्ठावीस मे रोजी रात्री श्री इरपाकसिंग समाधी मठाचे परमपूजे प्राणलिंग स्वामीजी यांना महाराष्ट्रामधून एक गोपनीय माहिती मिळाली गोभक्ताकडून की दोन टन पेट कर्नाटक कर्नाटकमध्ये दोन टन गोमाची वाहतूक होत आहे त्या गाडीचा नंबर एम एच बेचाळीस यम बासष्ट चोवीस आ असून ही गाडी कर्नाटकामध्ये गोवंश घेऊन जात आहे अशी गोपनीय माहिती स्वामीजीने मिळाली स्वामीजींनी गोरक्षण सेवा समिती कागल येथील कार्यकर्त्यांना या घटनेची माहिती दिली आणि ह्या कार्यकर्त्यांनी रचून एन एच फोर जो आ, पुना बेंगलोर हायवे रोड आहे ह्या हायवेवर जे कागलमध्ये अशोक हॉटेल आहे या अशोक हॉटेलच्या शेजारी सापळा रचून ह्या गाडीला जप्त केला आणि कागल पोलिसांच्या मदतीने ही गाडी पोलीस स्टेशनला आणून ह्या गाडीवर गुन्हा दाखल केलेला आहे त्यासोबत आपल्या तर परिसरातील जे गोभक्त आहेत जे गो गोसेवक से, गो आणि गोरक्षक आहेत यांना आव्हान आहे याचा भक्ती ही आणि गोवंशाची कत्तल होणार आहे तर सर्वांनी जागृत राहून सजग राहून अशा पद्धतीचं कुठेही त्या कत्तल किंवा गोवंशाची वाहतूक होत असेल तर त्यांनी गोरक्षण सेवा समिती त्याच आजूबाजूच्या गो जे गोरक्षक आहेत त्यांना संपर्क करावा आणि हा ह्यांचा डाव उधळून लावण्यासाठी आम्हाला सहकार्य करावा असं आम्ही गोरक्षण सेवा समितीच्या वतीने सर्वांना आवाहन करतो जय श्रीराम